ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोलीत राष्ट्रसेवा प्रशालेचे स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. पुलाचे शिरोली येथील राष्ट्रसेवा प्रशालेचे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. या स्नेहसंमेलनामध्ये भावपूर्ण गीते, देशभक्तीपर गीते, भारूड, लोकगीते, पृथ्वी वाचवा, मोबाईलचे होणारे दुष्परिणाम यासंबंधी प्रबोधनपर नाटिका या विषयावर कार्यक्रम सादर झाले.
राष्ट्रसेवा प्रशालेच्या वार्षिक स्नेहसंमेलनात शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक एस एस पाटील हे होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी, राष्ट्रसेवा युवक संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद यांनी केले. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन बाजीराव सातपुते व संजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक एस एस पाटील यांनी केले. सूत्रसंचालन सौ एस एस कुंभार व शहारुख मणेर यांनी केले. या स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी जी ए वागरे वागवे जी ए वागवे, कुमार वसुंधरा पवार, दर्शनी पवार, शाळेची माजी विद्यार्थिनी, शाळेचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी पार पाडला. आभार मुख्याध्यापक एस एस पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.